अकोला विकासाचा सूत्र घेऊन भारताला आत्मनिर्माण करण्यासाठी, स्वाभिमान आणि सुजलाम सुफलाम करण्यासाठी महाराष्ट्रातील 15 पक्ष एकत्रित येऊन राष्ट्रप्रथम ही भावना लक्षात घेऊन पुन्हा नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापण्यासाठी महायुतीचे कार्यकर्ते प्रतिबद्ध असल्याचे प्रतिपादन विधान परिषद भाजपा गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांनी केले. स्थानिक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खुले नाट्यगृह येथे महायुतीच्या मेळाव्यात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर हे होते, तर मंचावर राष्ट्रवादी प्रदेश प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी, आमदार प्रकाश भारसाकडे सहित इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.
अशा प्रकारचे मेळावे आहेत. एक बघा, या देशामध्ये राजकारणाचा बाज बदलला आहे. आताच्या पिढीला विकासाची भाषा समजते आणि देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या विकासावर सर्वजण प्रभावित झालेत आणि त्यातनंच महायुतीचा जन्म झालेला आहे. आणि त्याच्यामुळे तिन्ही नेते जे आमचे आहेत, देवेंद्रजी असतील, एकनाथराव शिंदेसाहेब किंवा अजितदादा, हे विकास करणारे नेते म्हणून maharashtra ओळखतो. ते राज्य सरकार म्हणून एकत्रितपणे काम करतायत, महाराष्ट्राला विकासाकडे नेत आहेत आणि त्यांचा तो समन्वय आणि एकोपा हा गाव पातळीपर्यंत पोचावा हाच उद्देश अशा प्रकारच्या मेळाव्यांमध्ये आहे. आणि निश्चितपणे शेवटी आता एवढे 15 पक्ष एकत्र असल्यावर छोट्या मोठ्या कुरबुरी होणारच नाहीत असं काही नाही आहे, परंतु त्या सगळ्या समंजसपणानं त्या ठिकाणी सोडवून आम्ही महायुती म्हणून सगळेजण ताकदीनं त्या ठिकाणी पुढे जाऊ आणि महाराष्ट्रामध्ये लोकसभेमध्ये मोदी साहेबांना प्रचंड यश मिळवून देऊ आणि त्यानंतर विधानसभेपर्यंत सुद्धा अशाच प्रकारच्या एकोप्यानं आम्ही त्याही जिंकू.
मिलिंद देवरांनी आज
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी मोदी साहेबांचा विचार स्वीकारला, त्यांचा विकासाची भूमिका स्वीकारली. एकनाथरावजी शिंदे साहेबांनी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी काही करत नाहीत, बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा विचार सोडला म्हणून तेही आमच्यासोबत आले. आणि आता राहिला होता फक्त काँग्रेस आणि मुरली देवरांचे ते चिरंजीव आहेत. मुरली देवरा हे काँग्रेसचा चेहरा होते, काँग्रेस मोठं करण्यात त्यांचा मोठा रोल होता आणि आज त्यांचे चिरंजीव ज्या वेळेला खासदार माजी मंत्री त्या ठिकाणी आमच्यासोबत येतात, याचा अर्थ काँग्रेसला सुद्धा त्या ठिकाणी घरघर लागायला सुरुवात झाली. कारण मिलिंद देवरांनी जाताना येताना सांगितलं की मी विकासाचा मार्ग पत्करला आहे, याचा अर्थ येणाऱ्या काळात विकास जर हवा असेल तर तो पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली होऊ शकतो, महायुती करू शकते, हा विश्वास त्यांच्यामध्ये मनामध्ये निर्माण झाला आहे. त्यातनंच त्यांनी काँग्रेस सोडले आणि अशा प्रकारे अनेक मोठे चांगले नेते येणाऱ्या काळात महायुतीसोबत येतील.
बावनकुळे साहेबांनी आजच म्हटलं की ते नेते कोण आहेत आणि हा भूकंप नेमकं कधी होईल?
नाही, मी आपल्याला म्हटलं ना, येणाऱ्या काळामध्ये अनेक नेते आहेत ज्यांना दिसतंय की या देशाला मोदी साहेबांशिवाय दुसरं नेतृत्व उभं राहू शकत नाही.
मोदी साहेब देशाला आज पुढं नेत आहेत, यावर त्यांचा विश्वास झाला आहे. काँग्रेसला भविष्य राहिलं नाही, सत्तेत येऊ शकत नाही, विकास करू शकत नाही. आणि मग विकास करायचा असेल तर विकासाचा मार्ग म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब. आणि त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी हेच भविष्य समजून, हाच विकासाचा मार्ग समजून मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक बडे नेते येणाऱ्या काही दिवसात आमच्याकडे नक्कीच येणार आहेत.
जागा वाटपाची बोलणी झाली.
त्या ठिकाणी महायुतीच्या झालेल्या आहेत, परंतु निर्विवादपणे समन्वयातनं या ठिकाणी आमचं जागा वाटप होईल, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
maharashtra TV 24 साठी गुलाम मोहसिन, अकोला.
मोती ज्ञान को बढ़ाने वाला व धन प्रदान करने वाला रत्न है। व्यक्ति के व्यवहार को शांत करता है और निर्बलता को दूर कर चेहरे पर कांति लाता है।
ये और ऐसे अन्य शुद्ध एवं सर्टिफाइड रत्नों के लिए आइए सिर्फ लोंधी ज्वेलर्स। 25 साल का शुद्धता का भरोसा, लोंधी ज्वेलर्स, सीताबर्डी और गोकुलपेठ बाजार रोड, Nagpur.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के pass, temple बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.
कुरियर व पार्सल सेवा की दुनिया का उत्तर Nagpur का एक प्रसिद्ध नाम fast track courier and cargo service, देश विदेश में पार्सल भेजने का एकमात्र स्थान। अब आप इनसे भारत के किसी भी शहर में पार्सल व कुरियर भेज या मंगवा सकते हैं, वो भी घर बैठे और वाजिब दामों पर। Nagpur में कहीं से भी पिकअप करवा कर मिलेगा। हमारी सेवाएं: घर सामान, लगेज, इलेक्ट्रॉनिक सामान, medicine, mobile, courier service, parcel service, by road, by air, by train, packing सुविधा भी उपलब्ध। हमारे यहाँ हर प्रकार के ट्रांसपोर्टिंग लगेज सामान, कुरियर पार्सल भेजे जाते हैं। फ्रेंचाइजी देना शुरू है, तो आज ही संपर्क करें। अशरत अंसारी 7304378350। हमारा पता fast track courier and cargo service, Peeli Nadi Chowk, Kamthi road, Nagpur.
Integrity super specialist hospital and research institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact 8668792352, 9801980100.